Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं एकीकडे महाविकास आघाडी तर दुसरीकडे महायुतीच्या मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन दिसून आलं. त्या पाठोपाठ आता बीडी भालेकर या मैदानापासून वंचित बहुजन आघाडीकडून देखील मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. क्रांतीवीर सेना पदाधिकारी मनोरमा पाटील यांनी देखील हजारोंच्या संख्येनं महिला कार्यकर्त्यांसह उपस्थित होत्या. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
रोल. उमेदवारीचा शेवटचा एक दिवस राहिल्याने आज वंचित बहुजन आघाडीच्या शक्ती प्रदर्शन जिल्हाधिकारी थोड्याच वेळात ते उमेदवारी अर्ज भरणार आहे. खरं तर आपण बीडी भालेकर मैदान या ठिकाणी आलेला आहे. महाविकास आघाडी असो, महायुती असो, यांची मोठी उमेदवारी शक्ती प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी बघून आले. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचं देखील आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन दिसणार आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी कार्यकर्ता जमवायला एकत्र सुरुवात झालेली आहे आणि आपण बघू शकतो हा जो रथ आहे हा रथ देखील आता त्यांनी आपण बघू शकतो हा रथ आहे. मा-, माणूस म्हणून एकत्र येऊ छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र राज्य करम भाऊंना साथ द्या असे फलक देखील लावण्यात आहे. त्याचबरोबर जे निफाडमधले, अ, छावा क्रांतिवीर सेनाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष नवनाथ वैराळे आज ते देखील या ठिकाणी मोठ्या कार्यकर्ता सह जमा झालेले आहेत आणि आपण त्यांच्याशी या विषयावर बातचीत करणार. काय सांगाल भाऊ, तुम्ही निफाडवर आलात, कार्यकर्ता मोठ्या संख्येने तुमच्या बरोबर आहेत, आज काय सांगाल तुम्ही?
आज सगळ्यात महत्त्वाचा विषय जर ब- बोलायला गेलं तर एकदम आनंदाची गोष्ट का आमचे छावा संस्थापक अध्यक्ष करम गायकर आज प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वंचित या त्याच्यातून फॉर्म भरतो आम्ही, म्हणजे उमेदवारी आज जाहीर करतो आहे. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांचे विचार, विचारधारा म्हणजे संविधान म्हणतो आपण, एक संविधान वाचवण्यासाठी आज आम्ही आणि गोरगरिबांना हे करण्यासाठी, शेतकऱ्यांचा हमीभाव मिळण्यासाठी आज आम्ही करमभाऊचा उमेदवारी अर्ज आज जाहीर जाहीर करतो.
बरं, आपल्याला देखील आता येवल्याचे देखील भाऊ आहेत, भाऊंचं, भाऊंचं देखील मोठं पद आहे, पण काय सांगाल भाऊ तुम्ही?
आज छावा क्रांतिवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय करम भाऊ गायकर आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारी फॉर्म भरत आहे आणि आज हा शेवटचा दिवस आणि इथून पुढं खरे मतदानाला सुरुवात होणार. म्हणजे रणशिंग हे उद्यापासून खरं फुकलं जाणार आहे सर्वांचं. आज जे समोर कोण उभं आहे, काय उभं आहे याच्याशी आम्हाला कुठलाही घेणं देणं नसून आमचा एक विकासाचा अजेंडा आहे सर्वांसाठी, सर्वां तरुणांच्या हातातला काम, आरोग्य, शेतकरी, सगळ्यात मोठा हा भारताचा कणा असलेला शेतकरी आणि शेतकऱ्यांवर जो बी जे पीने इथून मागं कांदा निर्यात बंदी असेल, द्राक्षाचा विषय असेल, सगळ्यात मोठं नुकसान केलं असेल तर ह्या बी जे पीने कांदा निर्यात बंदीचा सात डिसेंबरला ना कांदा निर्यात बंदी करून आणि द्राक्षाचे भाव पाडून आमच्या नाशिक जिल्ह्यातील व दिंडोरी मतदारसंघातील या दोन्ही मतदारसंघामध्ये कांदा आणि द्राक्ष हा सर्वात मोठा बेल्ट आहे. त्यांनी आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या जणू काही त्यांनी आमच्या कुऱ्हाडीचे घावच घातले. त्यामुळं आम्ही स्वतः मी एक बी जे पीचा वोटर आहे, पण आज आम्हाला माननीय जरांगे पाटील यांच्या विचाराला प्रेरित प्रेरित होऊन माननीय श्रद्धेय प्रकाश आंबेडकर हे यांनी सुद्धा मराठ्यांच्या आरक्षणाला पाठिंबा दिला. त्याच्यामुळं आम्ही आज प्रकाश आंबेडकरांच्या विचाराला एक होऊन आणि प्रेरित होऊन आम्ही ही वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी भाऊ करण भाऊ गायकरांनी घेतली आणि आता हे खरं नाशिकचं आणि दिंडोरी मतदारसंघाचं रणसिंग फुकलं गेलेलं आहे. आता समोरच्यांना चिटपात करण्यासाठी आमचे सर्व तरुण माननीय करण भाऊ गायकर असतील व दिंडोरी मतदारसंघातील मालती थवील असतील, या दोन्ही उमेदवार आमचे तगडे आहेत आणि समोरच्यांना चितपट केल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर निफाडमध्ये कांद्याला हमी भाव मिळण्यासाठी अनेक वेळास हा लढा दिला गेला होता, मात्र राज्य सरकारकडून कुठलाच असा ठोस निर्णय नसतो, कांद्याला हमी भाव मिळत नाही, ज्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या पूर्ण होत नाही. त्यामुळे आता ह्या ज्या अपेक्षा आहे त्या वंचित बहुजन आघाडीचे करण भाऊ गायकर हे पूर्ण करतील असा दावा देखील या ठिकाणी केला जात आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.